नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझी शेती माझा अनुभव. मी Balasaheb Gunjal, Gunjal hi tech farm and nursery संचालक. आज आपण पेरूमध्ये पानगळ करावी की नाही या संबंधीची माहिती पाहणार आहोत. साधारणतः या महिन्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांनी छाटण्या घेतलेल्या आहेत आणि छाटण्या घेतल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला प्रश्न सतावतो की पानगळ झाली पाहिजे की नाही. आता याच्यामध्ये बरेच मुद्दे उपस्थित होताना दिसून येत आहेत आणि छाटणी घेत असताना शेतकऱ्यांनी योग्य ती काळजी घेणं फार गरजेचं आहे. मग याच्यामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे, कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे, या सगळ्याचा मागोवा आज आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की कोणत्याही गोष्टीची छाटणी घेतली म्हणजे कोणत्याही फळबागामध्ये छाटणी घेतली तर त्यामध्ये ताण बसणं, पानगळ होणं या साहजिकच नैसर्गिक गोष्टी असतात आणि ह्या जर घडल्या नाही तर निश्चित स्वरूपात पुढील काळामध्ये आपल्याला जे काय फळधारणा होणार आहे त्याच्यावरती आपल्याला परिणाम होताना दिसून येत आहे. आणि जर योग्य वेळेत योग्य पद्धतीने आपल्याला त्याची जर ताण बसला, पानगळ झाली तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा भविष्यात फायदा होताना दिसून येत आहे. आणि त्याच दृष्टीने मी प्रयत्न करतो आहे, कारण की गेल्या 10 वर्षापासून पेरू शेती करत असताना बऱ्याचदा वेगवेगळ्या व्हरायटी आज बाजारपेठेमध्ये आहेत. लखनौ 49 आहे, जी विलास आहे, एल फोर, परत तैवान पिंक आहे, VNR आहे, रेड डायमंड आहे, अशा वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. आणि जशा अशा व्हरायटी डेव्हलप होत चालल्या तस तशा त्याच्यामध्ये बदल होत चाललेले आहेत आणि ज्या बदलांच्या अनुसरूनच आपल्याला छाटण्यामध्ये नियोजन द्यावं लागतं आणि त्याची पानगळीचा विचार करावा लागतो. आणि हे होत असताना आता तैवान पिंकमध्ये मी 10 वर्षापासून काम करतोय. साधारणतः मी मागील 10 वर्षामध्ये ज्या ज्या वेळेस छाटण्या घेतल्या त्या त्यावेळेस मी बऱ्याचदा ह्या पद्धतीने तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने छाटणी घेतली होती आणि छाटणी घेतल्यानंतर मी कुठल्या प्रकारची पानगळ केली नव्हती. हाय त्याच कंडिशनमध्ये काय जो 10, 15, 20, 25 दिवस ताण बसला असेल त्याच्याच परिस्थितीमध्ये आपण त्याला पाणी सोडलं होतं आणि आपण बार धरला होता. परंतु चालू वर्षीच्या 2025 सालामध्ये मागच्या ज्या काय 2-3 वर्षात लागवडी झाल्या आहेत त्याच्या निमित्ताने भरपूर शेतकरी फोन करतात आणि त्यांचं म्हणणं येते की पानगळ करावी की नाही. आता असे सजेशन आहे काही शेतकऱ्यांचं का किंवा काही लोकांचं का त्याच्यामध्ये इथरेलचा वापर करा, क्युराक्रॉनचा वापर करा किंवा आणखी काही जे काही केमिकल असेल त्याचा वापर करा. माझ्या मते याच्यामध्ये अशा कुठल्याही केमिकलचा वापर करण्याची गरज नाही आहे, कारण की तैवान पिंक ही अशी जात आहे की त्याला अतिशय मोठ्या प्रमाणात सेटिंग होत असते, कळी निघत असते, फुटवा निघत असतो. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये पानगळ करण्यासाठी अशा कुठल्याही केमिकलचा शक्यतो शेतकऱ्यांनी वापर करू नये. आता मी स्वतःसुद्धा यासाठी प्रयत्नशील आहे की आपल्याला याचा नेमके फायदा कसा भविष्यात घेता येईल. साधारणतः आपला हा या ठिकाणी 3 एकरचा प्लॉट आहे आणि या 3 एकरच्या प्लॉटमध्ये 2 वाल आपण केलेले आहेत आणि मी पण स्वतः यावर्षी प्रयोग करून पाहणार आहे की पानगळ केल्यानंतर, पूर्ण पानगळ केल्यानंतर आणि काही पानं असताना आपल्याला काय फरक जाणवतोय. आता 100% पानगळ तर काय ताण बसून माझ्याकडे होताना दिसून येत नाही आणि बऱ्याच ठिकाणी हीच समस्या आहे. मग त्यासाठी मी लेबरच्या साहाय्याने ही जे काय मोठी काडी आहे, त्या मोठ्या काडीची पूर्ण पानगळ केली आणि एक 5 ते 10%च त्याला पानं ठेवलेली आहेत आणि बाकीचा बिगर छाटणीचा, म्हणजे छाटणी केल्यानंतर जे काय बिगर पानगळीचा अशा पद्धतीने इकडचा भाग आहे, हा पण असा याला अशा स्वरूपात पान देणार. म्हणजे आपण फरक पाहणार आहोत की पानगळ केल्यानंतर आणि म्हणजे हाताने ओरबडून पानं पूर्ण काढल्यानंतर आणि छाटणीनंतर तसेच पानं ठेवल्यानंतर आपल्या दोन्हीमध्ये काय फरक दिसतोय. फरक म्हणजे काय पाहायचा की याच्यामध्ये व्यवस्थित कळी निघते का, व्यवस्थित फुटवा निघतोय का, कोणत्या ह्याच्यामध्ये जास्त माल लागतोय, कोणत्या याच्यामध्ये कमी माल लागतोय, हे आपण याच्यातून आज शोधून पाहणार आहोत आणि त्याचा अनुभव घेणार आहोत. आणि हा प्रयोग मी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये करणार आहेत आणि नंतर मी शेतकऱ्यांपर्यंत त्याची माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहेत. साधारणतः आता एक 20 जानेवारी 2025 चालू आहे आणि एक 2 महिन्यामध्येच आपल्याला समजणार आहे की किती मोठ्या प्रमाणात जिथं आपण पाणी हाताने काढलेले आहेत आणि जिथं नाही काढले आहेत त्याच्यामध्ये डिफरन्स काय येतोय, फरक किती पडतोय, कळी किती निघते आणि फुटवा किती प्रमाणात होतोय, ह्या सगळ्याचा मागोवा घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण शेतकऱ्यांना त्या संबंधीची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की प्रयोगातून शेती सिद्ध करण्याचा प्रयत्न केला तर निश्चित स्वरूपात आपल्याला सगळ्यांना फायदा होत असतो. आणि शेती अशी गोष्ट आहे की निसर्ग आधारित गोष्ट आहे व दिवसेंदिवस वातावरणातील चॅलेंजेस वाढत आहेत आणि या चॅलेंजेसला तोंड द्यायचं असेल तर आपल्याला प्रयोग निश्चित स्वरूपात करावा लागणार आहे. आणि हे प्रयोग करत असताना मात्र आपल्याला आपल्या शेतामध्ये सुरुवातीला ते पाहावं लागणार आहे आणि त्याच्या नंतरच आपल्याला त्याच्यासाठी प्रयत्न करावा लागणार आहेत. आणि त्याच साठी आज मी माझ्या निम्म्या भागामध्ये पूर्ण हाताने पाने काढून टाकलेली आहेत आणि निम्म्या बागेमध्ये असेच ठेवलेले आहेत. आता याला पाणी एका ह्या आठवड्यामध्ये पूर्ण सोडणार आहे आणि पाणी सोडल्यानंतर आपल्याला समजणार आहे की कोणत्या बागेमध्ये म्हणजे कोणत्या याच्यामध्ये आपल्याला जास्त प्रमाणात फुटवे निघत आहेत आणि त्याचा कसा फायदा होणार आहे. म्हणून अशाच पद्धतीने आपण आपल्या शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करत असतो आणि हे प्रयोग आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून अशा प्रकारच्या प्रयोगासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.